राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. विठुरायाच्या दर्शनासाठी वारी दरम्यान व्हीआयपी पासेस मिळणार नाहीत. राज्याचे माजी सहकार राज्यमंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे निधन. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत किनवट तालुक्यातील एकशे चौतीस ग्रामपंचायतीपैकी पंचेचाळीस ग्रामपंचायतींना शंभर टक्के हागणदारी मुक्त करण्यासाठी प्रस्तावित. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या कंधार तालुका अध्यक्षपदी शिवसेनेचे राजहंस शहापुरे यांची निवड. खाद्यतेलावरील आयात कर वाढवण्याचे संकेत. शाळाबाह्य मुलांना शाळेत प्रवेश मिळणे आवश्यक, जिल्हा परिषद सदस्य सौ वर्षाताई भोसीकर. आता बातमीपत्र विस्ताराने. पंढरपूरमध्ये येत्या सत्तावीस जुलैला होणाऱ्या आषाढी एकादशी सोहळ्यासाठी विठुरायाचे भक्त सज्ज झाले आहेत. यावर्षीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांनी खाजगीवाल्यांची पूजा आणि व्हीआयपी भक्तांच्या शॉर्टकट दर्शनाच्या पासेसना कात्री लावली आहे. भक्तांचं दर्शन सुलभ होण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं मुंढे यांनी सांगितलं आहे. त्यामुळे यंदा भाविकांची वारी आणखी सुखकर होणार आहे. दरम्यान आषाढीच्या सोहळ्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या आणि पालख्या पंढरीकडे वाटचाल करू लागल्या आहेत. पंढरीत दाखल होणाऱ्या वारकऱ्यांना आवश्यक त्या मूलभूत सेवा सुविधा पुरवण्याची जबाबदारी स्थानिक प्रशासकीय यंत्रणेवर असते. पन्नासहून अधिक शासकीय आणि निमशासकीय यंत्रणा यासाठी कामाला लागल्या आहेत. वारीच्या या सोहळ्यासाठी तब्बल पंधरा लाख भाविक उपस्थित राहतील असा अंदाज आहे. त्यासाठी अधिकाऱ्यांच्या नियंत्रणाखाली नियोजन करण्यात येत असून सर्व शासकीय यंत्रणा एका छताखाली आणून भाविकांना वारी अधिक सुखकर करण्याच्या दृष्टीने शासकीय यंत्रणा जोमाने कामाला लागलेली दिसते. त्याप्रमाणे नियोजन युद्ध पातळीवर सुरू आहे. राज्याचे माजी सहकार राज्यमंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील यांचं आज निधन झालं. दीर्घ आजाराने मुंबईच्या लीलावती रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आक्रमक आणि वादळी व्यक्तिमत्व अशी प्रतापसिंह पाटील यांची ओळख होती. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी बंधू विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. प्रतापसिंह शंकरराव मोहिते पाटील हे जनसेवा संघटनेचे संस्थापक होते.
शिवाय सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडली. तसंच जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. युती शासनाच्या काळात प्रतापसिंह मोहिते पाटील हे सहकार राज्यमंत्री होते. त्याचबरोबर सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर रिक्त झालेल्या सोलापूर लोकसभा पोटनिवडणुकीत ते भाजपच्या तिकिटावर विजयी झाले. त्यानंतर काँग्रेसकडून विधान परिषद सदस्य म्हणूनही निवडून गेले. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत किनवट तालुक्यातील एकशे चौतीस ग्रामपंचायतीपैकी पंचेचाळीस ग्रामपंचायती शंभर टक्के हागणदारी मुक्त करण्यासाठी प्रस्तावित करण्यात आला आहे, अशी माहिती प्राप्त झाली आहे. या ग्रामपंचायती हागणदारी मुक्त होताच शौचालय बांधकामाचा एकरकमी निधी लाभार्थ्यांना मिळणार आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधा या जिल्हा परिषदेचे सीईओ अभिमन्यू काळे यांच्या सूचनेचा तालुक्यातील बहुतांश ग्रामपंचायतींनी आदर करून शौचालय बांधली. ग्रामीण भागात तेवढ्याच तत्परतेने प्रतिसादही मिळाला. आता नव्या निर्णयानुसार एक एप्रिल पासून शंभर टक्के हागणदारी मुक्त करणाऱ्या गावाला स्वच्छ भारतचा निधी मिळणार आहे. असे असतानाही ज्या लाभार्थ्यांनी शौचालय बांधकाम केले, रक्कम गुंतविली, तशांनाही महिन्या दोन महिन्यात बांधकामाचा निधी मिळणार आहे, अशी माहिती दिली आहे. आता स्वच्छ भारत मिशन अंतर्गत सीईओ अभिमन्यू काळे यांनी नवा फंड अंगीकारला असून त्यांनी गटार मुक्तीसाठी शोषखड्डे शोषखड्डे घ्या व डासाला हद्दपार करा ही संकल्पना मांडली आहे. त्या दृष्टीने ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांनी व स्वच्छ भारत विभागाने प्रयत्न चालविले आहेत. असे असतानाच दोन हजार सात दोन हजार तीनशे सात शौचालयाचे पैसे अद्याप बाकी असल्याने लाभार्थी आर्थिक अडचणीत सापडलेला दिसत आहे. यातून त्यांची मुक्तता केल्यास शोषखड्डे मोहीम यशस्वी होईल, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. कंधार येथील विद्या विकास प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राजहंस नारायण शहापुरे यांची महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या कंधार तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आल्याचे पत्र शिवसेना नांदेड जिल्हा प्रमुख मिलिंद देशमुख यांच्या हस्ते देण्यात आले आहे.
महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या जिल्हा परिषद व खाजगी शिक्षक सेना कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार झालेल्या निवडीनुसार शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी संतोष आंबुलगेकर यांनी कंधार शिक्षक सेनेचे तालुका अध्यक्षपदी राजहंस शहापुरे यांची निवड केल्याचे नियुक्तीपत्र दिले आहे. यावेळी जिल्हा प्रमुख मिलिंद देशमुख यांच्यासह शिक्षक सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर निवडीबद्दल आमदार प्रताप पाटील चिखलीकर, जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील चिखलीकर, लोहा विधानसभा संघटक गणेश कुंटेवार, तालुकाध्यक्ष भगवान राठोड, युवा सेना तालुकाध्यक्ष अधिकारी निलेश गौर, उपशहर अधिकारी दिलीप पवार, राजकुमार कोकाटे, संदीप अग्रवाल, प्रकाश मोतेवार, पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष दिगंबर गायकवाड, माजी नगरसेवक सतीश कांबळे, पत्रकार सती सचिन मोरे, विनोद तोरणे, विशाल बनसोडे, विठ्ठल कत्रे यांच्यासह अनेकांनी शुभेच्छासह अभिनंदन केले. अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. देशात वनस्पती तेलाची भरमसाठ आयात होत असल्यामुळे शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून तेलावरील आयात कर वाढवण्याचे संकेत अन्न मंत्रालयाकडून मिळत आहेत. रिफाईंड वनस्पती तेलावर यापूर्वीच पंधरा टक्के तर कच्च्या खाद्यतेलावर सात पॉईंट पाच टक्के आयात कर लावण्यात आला आहे. आयात कर पंचवीस टक्क्यापर्यंत वाढवण्याची मागणी देशातील तेल उद्योगांकडून सतत केली जात आहे. देशभर शाळाबाह्य मुलांचे सर्वेक्षण करण्यात आले. कंधार तालुक्यातील शाळाबाह्य मुलांना शाळेत प्रवेश देण्यासाठी तसेच मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले पाहिजे यासाठी सामाजिक कार्यकर्ते, पालक आणि शिक्षण विभागाने पुढाकार घेणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांनी केले आहे. शाळाबाह्य मुलांच्या देशव्यापी सर्वेक्षणात जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांनी कंधार शहरात प्रत्यक्ष सहभाग घेऊन शाळाबाह्य मुलांच्या पालकांशी संवाद साधला. यावेळी संजय भोसीकर, मारुती केंद्रे, झोनल प्रमुख हिरेमठ कट्टे, निळकंठ मोरे, शहापुरे सर आदींची यावेळी उपस्थिती होती. बालकांचा शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ अंतर्गत सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलं शाळेत आली पाहिजे, त्यांना शिक्षण दिलं पाहिजे असा कायदा असतानाही अनेक पालक मुलांना शाळेत पाठवत नाहीत. वीटभट्टी, हॉटेल अशा विविध ठिकाणी काही मुलं काम करताना आढळून येतात, तर काही मुलं कचरा वेचताना पाहावयास मिळतात. अशा मुलांनाही शिक्षणाच्या प्रवाहात आणणे समाजाची जबाबदारी आहे. शिवाय मुलांचा शिक्षणाचा हक्क देखील आहे याची जाणीव ठेवून मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे काळाची गरज आहे, तरच शाळाबाह्य मुलांचा प्रश्न मिटणार आहे. यासाठी सामाजिक कार्यकर्ते, पालक, शाळा व्यवस्थापन समिती आणि शिक्षण विभागाने ठोस पाऊल उचलणे आवश्यक आहे, असे जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर म्हणाल्या. शाळाबाह्य सर्वेक्षणात कंधारच्या छोटी गल्ली व शहरातून त्यांनी शाळाबाह्य मुलांच्या पालकांशी संवाद साधला. शाळाबाह्य मुलांच्या सर्वेक्षणासाठी शिक्षण विभागाच्या वतीने प्रचारासाठी ऑटो लावण्यात आला होता. दरम्यान या ऑटोवरून जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर ह्या सहभागी होऊन शिक्षणाचे महत्त्व त्यांनी नागरिकांना सांगितले, अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. एफ टी I I सोसायटीच्या सदस्यत्वाचा अभिनेत्री पल्लवी जोशी यांचा राजीनामा. व्यापम घोटाळा, राज्यपालांना हटविण्याच्या याचिकेवर सुनावणीस सर्वोच्च न्यायालयाचा होकार. राज्यातील सर्व विकास कामांना पैशाची आवश्यकता नाही, चांगल्या योजनांच्या बळावरही विकास कामे होतात - सुधीर मुनगंटीवार. नवी मुंबईतील बस प्रवास महागला. देशाची अर्थव्यवस्था दोन लाख कोटी डॉलरहून मोठी. हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते छत्तीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक सात जुलै दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता कमी, झाल्यास हलक्या सरी. आजचे सुविचार: निर्भयता हेच यशाचे खरे रहस्य आहे. अरविंद ठाकूर. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. विठुरायाच्या दर्शनासाठी वारी दरम्यान व्हीआयपी पासेस मिळणार नाहीत. राज्याचे माजी सहकार राज्यमंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे निधन. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत किनवट तालुक्यातील एकशे चौतीस ग्रामपंचायतीपैकी पंचेचाळीस ग्रामपंचायतींना शंभर टक्के हागणदारी मुक्त करण्यासाठी प्रस्तावित. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या कंधार तालुका अध्यक्षपदी शिवसेनेचे राजहंस शहापुरे यांची निवड. खाद्यतेलावरील आयात कर वाढवण्याचे संकेत. शाळाबाह्य मुलांना शाळेत प्रवेश मिळणे आवश्यक - जिल्हा परिषद सदस्य सौ वर्षाताई भोसीकर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.